नमस्ते.
नमस्कार.
आज काय नुसतं कलिंगडच आणलंय आपण?
हो, कलिंगड आपलं घरचं असतं ना, कलिंगड घरचं असतं, चिक्कू असतो. जनतेच्या सेवेसाठी आपण केलंय सगळे. आपल्याला ह्याच्यात तोटा नाही, फायदा नाही, काय नाही, नफा नाही, काय नाही, काय नाही. हे जनतेच्या सगळ्या हितासाठी, जनतेचा फायदा व्हावा. आपल्याकडे सगळं होलसेल कलिंगड आहे. आता हे कलिंगड बाहेर तुम्ही गेला 200च्या खाली मिळत नाही. आपण फक्त 100 रुपयाला देतो.
100 रुपयाला?
5 किलोचं कलिंगड आहे.
5 किलोचं कलिंगड.
आणि त्याच्यानंतर बघा हे कलिंगड, हे जर बाहेर गेला तर 250 रुपयाच्या खाली मिळत नाही. आपलं फक्त 100 रुपयाला, कुठलं पण 100 रुपयाला कलिंगड.
दोन्हीमध्ये काय फरक आहे नक्की?
हे मोठं आहे बघा, 8 किलोचं कलिंगड आहे, 5 किलोचं आहे बघा. 5 किलोचं पण 100ला देतो आणि 5 किलोचं पण 100ला देतो.
100ला?
100ला. का की लोकांच्या सेवेसाठी आपला जन्मच झालाय. लोकांना नाराज करायचं नाही. लोकांच्या मुखात गेले की आपल्याला आशीर्वाद लागतो. त्याच्यामुळे लोक इथं आल्यानंतर खुश झाली पाहिजे. ताबा बावधानाची गाडी शोधित आली पाहिजे. लोक त्यांना आनंद भेटला पाहिजे. गाडीजवळ आलं तरी समाधान झालं पाहिजे. लोक ह्या कलिंगडाला 200 रुपये देतील. आपल्याला आलं की समाधान. चार लोकांनी आता नेली की म्हणजे तुमच्या बरोबर कलिंगड मिळत नाही आम्हाला.
बरोबर आहे, हा.
जनतेच्या सेवेसाठी माझा जन्म झाला. बाप माझ्या वडिलांनी मला शाळा शिकवलं. सांगितलं त्यांनी सांगताना ज्याला मला तुम्ही सांगितलं की जनतेची सेवा करा, म्हणून मी जनतेची सेवा कुठं नाही कुठं.
तुमची शाळा किती झाली या?
माझी शाळा झिरो.
झिरो.
दहावी झाली, दहावी.
दहावी म्हणजे अहो काय जुनी असेल ना दहावी आता?
हो, जुनी दहावी.
हा, मग.
पण आपण बऱ्याच लोकांना म्हणजे लोकांसाठी फायदा चाललाय आपल्याला.
आहे का म्हणजे प्रतिसाद आहे का?
हो, लोक आपल्याला ओळखायला लागलीत ना. आज आपण लोकांना एवढी व्यापार लोक महाग देतात, आपलं स्वतःचं कलिंगड असल्यामुळे आपण लई स्वस्त देतोय. आणि लोकांच्या महत्वाचं कसं आहे, कुणीतरी या जगात कुणाला तरी देणेकरी असावं. मग आपल्याला समजा राजकारण नाही, काय नाही, दुसरं काय नाही. मग आपण लोकांच्या पासून आपल्याला समाधान ह्याचं भेटतं ना. तर लोकांना लई फुकट देतोय, त्यांच्या मुलाबाळांना खायला भेटतंय. एवढं ह्याच्यापेक्षा स्वस्त काय पाहिजे?
तर हे झालं एक 200 रुपये किंवा असं किती सांगितलेलं हे आता प्राइस?
हे आता बघा, हे 8 किलोचा कलिंगड आहे 100 रुपयाला, बाहेर 200.
100 रुपयाला. तर मग ह्याच्यापेक्षा बारकी आपल्याकडे आहे ती का?
बारके आहेत की, बारके आहेत ते 50 रुपयाला, 40 रुपयाला, हे 10 रुपयाला फक्त कलिंगड.
10 रुपये?
10 रुपयाला. मागितलं एखाद्याने फुकट पाहिजे तर फुकट द्यावा. फुकट मध्ये देतो आपण त्याला. त्याचा हिशोब आहे का?
फुकट देण्यामागचं काय कारण आहे?
लोकांना खाऊ दे ना. काय लोक कसे, काय सामान्य माणसांच्याकडे नसतात पैसे. जाऊ दे ना. आपला जन्म, मी पहिले पण सांगितलं की आपला जन्म झालाय जनतेच्या सेवेसाठी. फुकट किती काय काय खायचं हा? आणि हे कलिंगड 10 रुपयाला कोण देणार आहे का?
10 रुपये कलिंगड हा?
5 रुपयाला.
ह्याच्यापेक्षा पुढं?
त्यापेक्षा ते आहे, ते बघा हे.
हे 70 रुपयाला देतोय आपण. हे बाहेर तुम्हाला घ्यायला गेलं तर 120च्या खाली मिळत.
हा हा हा
आपल्याकडे अजून काय पाहिजे? ह्याच्यापेक्षा लोकांची सेवा कसली करायची? जनसेवा, जनसेवा, आपला जन्म झाला जनसेवा, जनतेची सेवेसाठी.
तर हे जी तुम्ही आता कलिंगड विकताय, केव्हापासून विक्री करताय कलिंगडची?
मला आज अख्ख्या सीझनचं म्हणजे आज पहिली माझी गाडी असेल. पण आपण गेल्या एक 7-8 वर्षापासून हे करतो. तर 7-8 वर्षापासून आपण कलिंगड व्यवसाय चालू केलेला आहे. लोकांचा प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे. अशा सर्व सर्व वगैरे हे चांगलं आहे. आणि जनतेसाठीच आपण पहिले सांगतो, आपला एकच शौक आहे की जनतेची सेवेसाठी आपला जन्म झालेला आहे.
हा हा
त्यामुळे लोक पण समाधानी असतात. इथून पुढे एक कलिंगड झालं की आंबा असतो आपला. बरेच सिजनेबल आयटम असतात. लोकांना आपला नंबर वगैरे सगळ्या लोकांनी, बऱ्याच 50% लोकांनी गेलेला आहे.
आपली काय शेती आहे का, कसं घेऊन विकता आपण?
आपली शेती पण आहे, थोडीशी शेती आहे, थोडीशी इतराचं मित्राचं वगैरे आणायला लागतं. सगळं मिक्स करून द्यायला लागतं. सगळं एका एका शेतात नाही निघत. आपलं कसं आपण
आता कलिंगड आपण किती केलंय काय?
कलिंगड किती, 5-6 गुंठे तुम्ही.
5-6 गुंठ्यात रोजची किती निघतात?
रोजची त्या रोजचं नाही, 5-6 गुंठ्यात आपल्याला टन 2 टन माल भेटतोय बघा. तेव्हा आपलं आपण कोणाला देत नाही, स्वतः इतकं व्यापारी व्यापारी येतोच, पण नाही आपण देत. कारण त्याचं खताचं पैसे, फवारणीचं असं काय औषध, गड्याची हजेरी वगैरे नाही मिळत. ती परवडसाठी मी धंदाच करत नाही.
परवडतंय का मला सांगा एवढ्यात?
मग मला जनतेची सेवा करायची, मग जनतेची सेवा कशी करायची, कलिंगड देऊन करायची, कशी पण आपल्याला
मित्रांनो, मी यांना आतापर्यंत एक त्यांच्या तोंडून सतत नेहमी एक एकच शब्द येतोय, जनतेची सेवा आणि जनतेची सेवा. अहो, 10 रुपयात मला सांगा कायच मिळाना 10 रुपयात काय, तरी कलिंगड विकायला लागल्या 10 रुपयात आणि 100 रुपयात भलं मोठं लटच्या लट. आता मी बी काय केलंय माहिती आहे का? तर आता काय करा माहिती आहे का?
कलिंगड घे, कुठं माहित आहे घे असं या की.
बघा, अशी लगेच थांबले जातात.
या की.
अशा प्रकारे लगेच दोन चार जाते ती या, म्हणजे 50 रुपयात काय होते? गेली 50ची पाच घेऊन गेली, म्हणजे किती झालं?
50, 60, 70.
10 रुपयाला एक म्हणलं की गेली लगेच पाच. पाच की लगेच पाच गेले.
ह्या जगामध्ये परमेश्वराने आपल्याला जन्म दिला की सगळ्या गोष्टी झाल्या नसतात. मग आपल्याला एखाद्याला लोकांच्या पर्यंत आपल्याला पोचायचं असतं, लोकांच्या पर्यंत आपल्याला फायदा लोकांचा करून द्यायचा असतो. तर आपण लोकांचं देण्याकडे आहे, तर ह्या लोकांना आपल्याला त्याच्यासाठी काही करता आलं नाही, 200ची वस्तू 100ला देतो, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे?
आज त्यांचे पैसे वाचले किती?
बरोबर आहे की.
त्याच्यापेक्षा लोकांना पाहिजे. म्हणून परमेश्वर कुठेतरी साक्षात आहे. आज मी जर त्यांना 100 200 वस्तू जर 100ला दिली तर नक्कीच तो मला काय कमी पडून जाणार नाही. काही लोक म्हणतात देव साक्षात नाही, असं कुठे? देव साक्षात आहे.
बरोबर आहे.
परंतु आपण जर आपण देव आपण आता कलिंगड विकायला मला कोण लावले? त्यानंच लावले, पण ते समोर दिसत नाही. मला ही गाडी चालवायला कोणी सांगितली? त्यानंच सांगितली.
बरोबर आहे.
समोर दिसत नाही, पण त्यासाठी आपल्याला आपण काहीतरी जनतेसाठी करायचं.
कलिंगड सोबत आता या ठिकाणी चिक्कू इथं आणखीन काय असतं आपल्या?
माझ्याकडे द्राक्ष असते, टरबूज असतं, कलिंगड असतं आणि इतर फळं असतात, ॲपल वगैरे, संत्री, सिजनेबल आयटम प्रत्येक असते.
बर
आंब्याचा माझा एक्सपोर्टचा आंबा आहे आपल्याकडे, हापूस आंबा. महत्वाचं म्हणजे मी एवढंच सांगतो, आज माझ्याजवळ तुम्ही आला त्याच्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. माझी कुठेतरी बातमी आज या सातारा जिल्ह्यामध्ये घुमत असते. आंब्याचा किंग डॉन म्हणलं तरी आपण आहे. माझा नंबर 9527251795. या नंबरवर आपल्याकडे हापूस आंबा मिळतो. अजून 2 महिन्यानंतर आपल्याकडे आंबा चालू होणार आहे. लोकांच्यासाठी आपण सेवेसाठी येत आहे, तर लोकांनी मला प्रतिसाद द्यावा की कोणालाही आपण पैसे देतो पण
आता जर आपण हे न्यायला जर काय असेल, आपला पत्ता काय आहे?
आपला पत्ता एकच, सातारमध्ये आपल्या नंबरवर फोन करायचा, तुम्हाला 10 मिनिटात घरपोच सेवा होऊ शकते.
घरपोच सेवा पण?
घरपोच सेवा.
किती त्याला ऑर्डर काय असली पाहिजे?
ऑर्डर आंब्याची पेटी तर एक पेटी मागितली तर घरपोच सेवा आहे. आणि ते घरपोच का जाण्यासाठी असते? लोक बाहेर येतात फिरायला, आंब्याची पेटी न्यायची कसं हा प्रश्न त्यांना पडतो. म्हणून आपण स्वतः जाऊन त्यांना दिलेली त्यांच्या फायद्यासाठी आहे.
तर मित्रांनो, लोकेशन तुम्हाला डायरेक्ट सांगतो, जास्त सांगण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट पाहायलाच मिळते. हे आहे प्रतिभा हॉस्पिटल साताऱ्यामध्ये. बॉम्बे रेस्टॉरंटकडे जाणार किंवा इकडं पवई नाक्याकडं जाणारा हा मार्ग या आणि या असणाऱ्या समोरच कार्यालय, हॉस्पिटलच्या समोर या ठिकाणी गाडी लागते या. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, ही मुलाखत कशी वाटते, नक्कीच कमेंट करून सांगा.
दाबला.
तर आता आपण ही जी मुलाखत घेतली ही Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती घेण्यात आली. मित्रांनो, कशी वाटली ती नक्कीच सांगा. आणि महत्त्वाचं, कलिंगड रपाट्याचे रपाट्या काय अजून बघुल्यावानी तोंडाचं म्हणजे बघुल्या बघुल्यावानी कलिंगड आहे बघुल्यावानी. आता इथं दाखवायचं म्हणलं चिकटूसाठी आपल्याकडे हे होतं. हो का, ह्याच्यात बसतंय का बघा आता.
आहे का? हॅपी बसाना दिसतंय ना संपूर्ण आहे का? भलं मोठं लटच्या लट आहे का? अवघं 100 रुपये म्हणजे काय आहे? मला सांगा की सगळा राडाच आहे सगळा. घ्या किती पण आणि खा. काय तर सांगण्याचा एकच हा उद्देश होता की घेऊन जावा आपण आणि नवीन काहीतरी विकण्याचा असा आपला काही हेतू नाही आहे, पण चांगलं कलिंगड आहे मस्त म्हणजे. आणि ऑनलाईनची देखील सोय वगैरे सगळी आहे. या येता जाता कसा वाटतो नक्कीच व्हिडिओ नक्कीच सांगा. एक वेळ खाऊन बघा आणि मग आपल्याकडे पुन्हा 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 येणार, हे ठरलेलंच आहे काय. तर धन्यवाद. आपण या व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तिथे कमेंटचं आहे बा खाली, त्याच्यात एक कमेंट काही टाका तुमच्या ह्याने, दादा असं आहे तसं आहे, आमकं या. तर हा व्यवसाय चालू झाला मस्त म्हणजे या विक्रेत्याने केलाय. तर जाणून घेऊया त्यांचं नाव काय आहे. आपलं नाव सांगा एकदा.
माझं नाव धोंडीबा बावधाने.
बर, ठीक आहे. तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. तर आता अशा प्रकारे आपण जवळजवळ 100मध्ये 10, किती 100मध्ये 10 या ठिकाणी घेतलेले इथं मस्त मध्ये ओकेच. कुठं मिळणार नाही तुम्हाला, पण आपण या ठिकाणी केलाय राडा आज. चला ओके.